जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील बेल्हे शिवारात पिंपळगाव जोगा कालव्याच्या लगतच रस्त्यावर बुधवारी दिनांक 23 जुलै सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास वाळू तस्कराने थेट महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वाहनावरच वाळू खाली करून पलायन केले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं मोठं नुकसान झाले. जुन्नरचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बेल्हे मंडलाधिकारी योगिता पिंगळे, बेल्हे तलाठी मिलिंद महानवर तसेच ग्राम महसूल अधिकारी दीपक शिंदे, शामराव सलामे, गौरव गेंगजे तसेच ग्राम महसूल सेवक सचिन आवटी, सागर गुंजाळ या महसूल पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पाठलाग केला. संबंधित ट्रक चालकाने वाहन थांबवण्याऐवजी वाळू थेट महसूल पथकातील वाहनांवरच ओतून वाहनांना अडथळा केला व त्या ठिकाणावरून पळ काढला. यामध्ये अधिकाऱ्यांच्या वाहनांचे नुकसान झाले असून तलाठी शामराव सलामे हे कॅनॉलमध्ये पडले. सुदैवानं त्यांना कुठलीही हानी झाली नसली तरी आरोपी ट्रकसह फरार झाला आहे. पथकाने या संदर्भात आळेफाटा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असल्याचे समजते. या घटनेसंदर्भात बेल्हे मंडलाधिकारी योगिता पिंगळे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संवाद साधला असता त्यांनी ही माहिती दिली. या घटनेमुळे आता अधिकारी वर्गाच्या सुरक्षेवरच प्रश्नचिन्ह उभं राहिले असल्याचं बोललं जातंय. संबंधित वाळू तस्कराला लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली जाते. पहा .comसाठी बेल्हे.